श्रीस्वामीसमर्थ गुरुचरित्र अध्याय सत्तेचाळीसावा मध्ये खूप छान कथा सांगितलेली आहे. जसा भाव तसे फळ. गुरुमाऊली म्हणतात, हे नुसतं ऐकल्याने आपले सगळ्या इच्छा पूर्ण होतात. सिद्धयोगी नामधारकाला श्री गुरुचरित्र सांगत होते. त्यांनी त्याला एक अपूर्व कथा सांगावयास सुरुवात केली. ही कथा श्रवण केली असताना सर्व इच्छा पूर्ण होत्यात. सिद्धयोगी ती कथा सांगू लागले. श्री गुरु श्री गुरु गाणगापुरात असताना त्यांची ख्याती सर्वत्र झाली. ते गाणगापुरातून पर्वतेश्वर नावाचा एक गरीब शेतकरी होता. तो श्रीगुरूंचा भ परमभक्त होता. तो कायावाचा मनाने श्रीगुरूंची मनोभावे सेवा करीत असे. त्यांचा एक नियम होता. श्रीगुरु नित्य सकाळी स्नान संध्यासाठी कर करण्यासाठी भीमा भीमातिरी जाण्यात निघाले. तिथं ते वाटेत असलेल्या आपल्या शेतात उभं राहाय राहायचा आणि श्रीगुरु दिसले की धावत येऊन त्यांचा पाय पडायचा. आणि त्यांचा नियम कित्येक दिवस चालू होता. श्रीगुरु त्यांच्याशी काही बोलत नसत, ते पुढे निघून जात असत. एके दिवशी श्रीगुरूंनी त्याला विचारले, तू नित्यनियमाने मला भेटून नमस्कार करतो, हे का कष्ट घेतोस? तुझी इच्छा काय आहे? पर्वतेश्वर म्हणाला, श्रीगुरु श्रीगुरु माझ्या शेताकडे एकदा तुम्ही पाहावे, कृपादृष्टीने पाहावे. माझे शेत खूप चांगले पिकलेले आहे. तू शेतात काय पेरले आहे? असे श्रीगुरूंनी त्याला विचारले. विचारले असताना तो म्हणाला, ज्वारी ज्वारीचं पीक मी पेरलेले आहे. पीक चांगलं आलेलं आहे. आपली कृपा आपलीच कृपा आहे. माझ्या शेतात भरपूर धान्य यावे. प्रसन्न झालेले श्रीगुरु म्हणाले, तुम्ही माझा माझ्यावर विश्वास आहे ना? श्रीगुरु म्हणाले, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? असेल तर एक काम कर. मी सांगण्या सांगण्यावरून जा मी संगमावरून जाऊन येऊ येईपर्यंत तू सर्व पीक चार बोटे खाली कापून टाक. पर्वतेश्वर म्हणाला, श्रीगुरूंचे शब्द मला प्रमाण आहे. मी आपला शब्द मोडणार नाही. श्रीगुरु श्रीगुरु अनुष्ठानासाठी गेले तेव्हा पर्वतेश्वरांनी हे पीक कापण्यास सुरुवात केली. ते गावात गेले आणि त्यां तेथील अधिकाऱ्याला भेटून म्हणाले, मला माझे शेतातील ज्वारीचे पीक कापण्याची परवानगी द्यावी. असा ते म्हणू लागला. मी शेता शेतातील चार बो बोटे पीक कापणार आहे. असे गतिवर्षापेक्षा दुप्पट धान्यखंड येऊन पुढे ज्वारीचं पीक आले नाही तर साठवणीतील मी साठवणीतील धान्य देईल. ते अपुरे पडले तर माझे गुरे जप्त करावी. असे वचन देऊन त्यांनी शेती कापण्यास सुरू परवानगी घेतली. मग त्यांनी माणसे लावून माणसं लावून शेतात कापणी सुरू केली. ही बातमी सगळीकडे पसरली. पर्वतेश्वराची बायको मुले शेताकडे धावत आली आणि रडू लागली. व पण त्यांच्या लक्षात आलं नाही की लक्षात आलं की एका संन्याशाच्या सांगण्यावरून हे आपले पीक कापू राहिले, हा काय मूर्खपणा आहे, असे लोक बोलू लागले. पर्वतेश्वर त्यांचं काही ऐकलं नाही, सगळे पीक कापून टाकले. मग ते पीक कापून टाकले. मग तो गुरूंना शेतावर घेऊन आला व तो म्हणाला, गुरुदेव, आपल्या आज्ञाप्रमाणे मी सगळे पीक कापले. ते पाहून श्रीगुरु म्हणाले, अरे तू हे काय करून टाकलेस? हे काय केले तू? उगाच पीक कापलेस. मी तुला मी तुला गमतीने म्हणालो. व तो म्हणाला, स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. आपली आज्ञा मला प्रमाण मी हे ती पाळीन. मला काही माहीत नाही. तो तेव्हा प्रसन्न झालेले श्रीगुरु म्हणाले, जसा भाव जशी तुझी फळ मिळेल तुला. धान्य आहे निर्धार आणि तुझ्या तुझ्या श्रद्धेने मोठे फळ मिळेल. आता तू कसलीही चिंता करू नको. तुझा माझ्यावर विश्वास आहे ना आहे ना असे म तो गुरूंना म्हणाला आणि गुरु मठाकडे निघून गेले. काही दिवसांनी प्रचंड वादळ झाले आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. गावातील शेतकऱ्यांची पिके पार बुडली. अधोनात नुकसान झाली. आता दुष्काळ पडला. पर्वतेश्वराच्या शेतातील ज्वारीच्या बुडक्यांना मात्र असंख्य अंकुर फुटले. पीक जोरात वाढले. शतपटीनं धान्य आले. बाकी सगळ्या गावात धान्याचा दुष्काळ पडला. सर्व लोक दुःखी होते. पर्वतेश्वराचे पीक पाहून आश्चर्य करत होते. पर्वतेश्वरांच्या शेतात गावाला गावाला पुरेल एवढे इतके धान्य झाले. पर्वतेश्वरांच्या बायका मुलांना अतिशय आनंद झाला आणि त्यांच्या पत्नीच्या शेतात येऊन धान्याच्या राशीची पूजा केली. मग ती आपल्या पतीच्या पाया पडू लागली. मी तुमच्या गुरूंचा निंदा केली, त्याबद्दल मला क्षमा करावे. आपण श्रीगुरूंच्या दर्शनाला जाऊ. पर्वतेश्वरांनी ते मान्य केले. मग सर्वजण मठात मठात गेले व त्यांनी श्रीगुरूंची पूजा केली. बायका मुलांनी श्रीगुरूंची क्षमा मागितली. पर्वतेश्वरांनी काय काय घडले हे सगळं गुरूंना सांगितले. श्रीगुरू सर्वांनाही आशीर्वाद दिले. तुमच्या घरी लक्ष्मी अखंड राहील. पर्वतेश्वरांनी धान्याच्या राशी मोजावे. शतपट धान्य आले आणि ते त्यांनी कबूल केल्याप्रमाणे अधिकाऱ्याला सारा म्हणून दुप नेहमीपेक्षा दुप्पट धान्य दिले. गावात धान्याचा तुटवडा आहे हेही पाहून त्यांनी आपल्या धान्यातील निम्मे धान्य गावातील लोकांना दिले. आपल्याला पुरेल एवढे धान्य त्यांनी घरी ठेवले. बाकी धान्य गोरगरिबांना वाटले. श्रीगुरूंच्या आशीर्वादाने पर्वतेश्वरांचे कुटुंब पूर्ण सुखी झाले. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाला, श्री गुरुचरित्रातील महत्त्व गुरुचरित्रातील महत्त्व एवढं आहे. असे श्रीगुरूंच्या श्रीगुरूंची ज्याची श्रद्धा आहे त्यां त्यांच्या घरी दैन्य दारिद्र्य दुःख कधी राहत नाही. जे भावभक्तीने श्रीगुरूंची सेवा करतात त्यांची सर्व इच्छा पूर्ण होतात. लक्ष्मी त्यांच्या घरी अखंड पाणी भरत असते. अशा रीतीने गुरुचरित्र अमृतातील जसा भाव तसे फळ नावाचा अध्याय सत्तेचाळीसावा अध्याय. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.